नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, IBPS एक्झामची तयारी करणाऱ्या महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. आता ज्यांनी ज्यांनी महाजनकोचा फॉर्म भरलेला आहे किंवा आदिवासी विभागची जी एक्झाम आहे ती IBPS पॅटर्न नुसार आहे किंवा अपकमिंग जे टार्गेट आहे सर्वात जास्त मॅक्झिमम फोकस चालू आहे बघा टेट एक्झाम मध्ये. तर टेट एक्झाम जी आहे, महाजनकोची एक्झाम जी आहे किंवा इतर ज्या IBPS exam आहे तर त्या IBPS एक्झामचा सर्वात पहिले आपल्याला फॉर्मॅट समजून घ्यायचा आहे. तो भाग आता समजून घ्यायचा नाहीये आपल्याला. आजचं लेक्चर जे आहे IBPS एक स्पेशल पार्ट जो हमखास एक्झामला येणार आहे त्यातलाच एक भाग घेतलेला आहे, तो म्हणजे पझलचा. मग हे पझलचे प्रश्न सॉल्व्ह कसे करायचे? तर हो, प्रश्न सॉल्व्ह होत नाही असा भाग नाही, प्रश्न सगळ्याला सॉल्व्ह होतो, पण ते कमी वेळात सॉल्व्ह करण्यासाठी काय लॉजिक लावायचं आहे किंवा कोणत्या मेथडने ते प्रश्न सॉल्व्ह करायचे तर किंवा काय क्ल्यू आपल्याला भेटू शकते. तर जर लेक्चर आवडलं असेल आणि ज्यांची महाजनकोची तयारी आहे त्यांना महाजनकोची बॅच आहे आणि टेटची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पण बॅच लॉन्च केली आहे. दोघांची पण फीस 1000 आहे, व्हॅलिडिटी 9 महिने आहे. ऍप्लिकेशनचं नाव आहे maths by Sachin sir. Okay. आणि आणखी एक महत्वाचं म्हणजे बाकी क्लासेस सारखं बॅनरवर IBPS pattern टाकलेला आहे पण मध्ये काहीच नाहीये असा भाग नाहीये. तर स्पेशल IBPS फोल्डरमध्ये 29 व्हिडिओ बनवले जे की 50 व्हिडिओ पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत बघा. क्लिअर? चला मग लेक्चरला स्टार्ट करूया, PUZZLE लेक्चरला स्टार्ट करूया. आता सर्वात पहिले बघा, पझलला स्टार्ट करण्याच्या पहिले सर्वात पहिला भाग, हा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी काय नेसेसरी आहे. तर हा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी स्टार्टिंग ते एंड पर्यंत नॉन स्टॉप वाचूच नका बघा. तर स्टार्टिंग पासून ते एंड पर्यंत विदाऊट स्टॉप जर समजा तुम्ही वाचले तर तुम्हाला काही पण समजणार नाहीये. एक एक लाईन तुम्हाला वाचत जायचं आहे आणि त्या लाईन मध्ये जे काही तुम्हाला क्ल्यू दिले असतील तर ते क्ल्यू तुम्हाला काय असेल राईट डाऊन करायचे आहेत. ते राईट डाऊन कसे करायचे, नेमकं मांडणी कशी करायची तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये समजणार आहे. आणि बिलकुल असं मला येते करायची गरज नाहीये, हा जर तुमचा पार्ट असेल तर समजून घ्या की या वर्षी तुम्हाला एक्झाम मध्ये पास होणं शक्य नाहीये. माझंच नाही, कोणाचा पण लेक्चर जर बघितलं असेल तर तुमचं काम आहे स्पीड वाढवा, 2च्या स्पीडनं हे प्रश्न सॉल्व्ह करून बघा आणि जर येतच नसेल तर रिवाइंड करून तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर लेक्चरला स्टार्ट करूया. काय सांगितलं बघा, ABCDEF वेगवेगळ्या जाडीचे 6 पुस्तके आहेत. एकूण पुस्तकांची संख्या 6 आहे आणि ते सगळे पुस्तक एकावर एक असे 6 पुस्तकं ठेवलेले आहेत. क्लिअर? आणि त्यानंतर या पॉइंट पासून ते या पॉइंट पर्यंत विदाऊट स्टॉप असं येऊच नका बघा. स्टॉप घेत घेत एका एका कडीला काय असणार सॉल्व्ह करत करत यायचं आहे. त्यांनी काय सांगितलं आहे बघा, सी हा ए पेक्षा जाड आहे. आता आपण वरच्या साईडला जाड घेऊया आणि खालच्या साईडला जे आहे ते थोडे पातळ पुस्तक घेऊया, कारण इथं पातळचा संबंध दिलेला आहे. तर सी जो आहे सी जो आहे तो ए पेक्षा जाड आहे. सी जो आहे तो ए पेक्षा जाड आहे. क्लिअर? त्याच्या पुढं परंतु ई पेक्षा पातळ आहे. आता परंतु म्हणल्यानंतर हे परंतु आलं कोणासाठी, बरोबर आहे? कारण मॅक्झिमम टाइम काय होते बघा की बौद्धिक क्षमता खूप भारी आहे, उत्तर तर येते आपल्याला, पण मराठी व्याकरण कच्चा असल्यामुळे, जर मराठी व्याकरण कच्चा असेल तर तुम्हाला निलेश राठोड सरांची मराठी बॅच घ्या बघा, तुमचं मराठी चांगलं होऊन जाईल. तर त्या ठिकाणी काय सांगितलं बघा, परंतु म्हणल्यानंतर परंतु हे काय आहे, परंतु हे कंजंक्शन आहे, बरोबर आहे? आणि परंतु हे कंजंक्शन जे आहे उभयान्वयी अवयव आहे, तर ते नामाला म्हणजे कर्त्याला म्हणजे पहिल्या शब्दाला पहिल्या नामाला अनुसरून असते. म्हणजेच काय असणार आहे, सी हा ए पेक्षा जाड आहे, परंतु हाच सी जो आहे तो ई पेक्षा पातळ आहे, बरोबर आहे? सी हा ए पेक्षा जाड आहे, परंतु परंतुच्या पुढचं वाक्य जे आहे ते पहिले जे दोन नाव होते त्या दोन नावापैकी पहिलं नाम कोण आहे, सी. तर या सी शी संबंधित हे पुढचं वाक्य असणार आहे. म्हणजे ई पेक्षा पातळ कोण आहे, तो सी आहे. म्हणजेच सी हा ए पेक्षा तर जाड आहे पण ई पेक्षा पातळ आहे. पॉइंट क्लिअर आहे? ओके, याच्यानंतर गलती करायचीच नाही बघा. मला माहिती आहे तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करत असताना पहिली गलती तुमच्याकडून हीच झालेली आहे की तुम्हाला कळणार गेलं की ई पेक्षा पातळ कोण आहे, सी आहे का ए आहे. तर पॉइंट क्लिअर झाला. जेव्हा केव्हा तुमच्या प्रश्नामध्ये परंतु येईल तेव्हा समजून घ्यायचं की परंतुच्या पुढचं वाक्य दिलेल्या दोन नामापैकी पहिल्या नामाला उद्देशून असणार आहे. ओके, मग त्याच्या पुढे बघा, ए हा बी आणि डी पेक्षा दोन्ही पेक्षा जाड आहे. ए जो आहे तो बी आणि डी पेक्षा दोन्ही पेक्षा जाड आहे. सेकंड मिस्टेक, परीक्षेमध्ये होणारी सेकंड मिस्टेक, PUZZLEला सॉल्व्ह करण्यासाठी भाई नजरेचा खेळ तर आहेच, पण त्याच्यापेक्षा जास्त शब्दाचा खेळ आहे बघा, की तुम्हाला लगेच पॉइंट आउट करता आलं पाहिजे की ए हा बी आणि डी दोन्ही पेक्षा जाड आहे. मग आपण काय करता, म्हणल्याप्रमाणे बी आणि डी हे 100% करेक्ट आहे का? नाही ना, हे 100% करेक्ट होऊ शकत नाही, कारण त्या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलंच नाही की बी डी पेक्षा जाड आहे का डी बी पेक्षा जाड आहे. तर अशा कंडिशन मध्ये मनातल्या मनामध्ये प्रश्नाचं सोल्युशन स्टोअर करण्यापेक्षा जागा आहे तुमच्याकडे, IBPSच्या एक्झाम मध्ये तुम्ही म्हणसाल तेवढ्या पूर्ण तुम्हाला भेटतात. तुम्ही जर ट्रक भरून पुरण्याची मागणी केली तेवढ्या पण पूर्ण तुम्हाला भेटतील. मग इथं वेळेचा विलंब न करता सेकंदामध्ये काय असणार आहे, जशाला तसं पूर्ण राईट डाऊन करा. सी हा ए पेक्षा जाड आहे, परंतु हा सी ई पेक्षा पातळ आहे. आणि आता एका वेळेस बी ला वर घेतलं तर एका वेळेस डी ला वर घ्या, बाकी ऍज it is same आहे. क्लिअर? Then त्याच्यानंतर आता इथपर्यंतच तुमचे पॉइंट आहेत, याच्या पलीकडे पॉइंटच नाहीये. एक झलक जे आपण म्हणता, जी तुम्हाला परीक्षा पास होण्यासाठी मोर दॅन सफिशियंट आहे. कोणती झलक? Number of object. Number of object check करा लास्टच्या मुवमेंटला, 1 2 3 4 5, 5 ऑब्जेक्ट आहेत, पण त्यांनी किती सांगितले? 6 आहेत. 3 आणि 2 5 आणि 1 6.
बरोबर? म्हणजे याचा अर्थ एफ ची जागा अजून फिक्स नाहीये. मग एफ यांच्यामध्ये तर कुठेच येणार नाही. एफ येईल तर खाली बॉटमला किंवा टॉपला येणार आहे. तर पॉसिबिलिटी चेक करा, जेवढं होईल तेवढं मॅक्झिमम जास्तीत जास्त प्रयत्न करा, पुश करण्याचा प्रयत्न करा की कोणत्या ठिकाणी काय घेता येईल. जसं की बघा आता की या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तिसरे पातळ पुस्तक 9 सेंटीमीटरचे आहे. मग जर समजा एफ ला जर खाली ठेवलं तर आता एफ जर वर असेल तर ए 3 नंबरला यायला आणि तिसरे पातळ, तिसरे जाड म्हणलं तर वरतून बघायचं आहे, तिसरे पातळ म्हणलं तर खालतून चेक करायचं आहे, बरोबर आहे. मग तिसरे पातळ म्हणजे खालतून चेक केल्यानंतर 1 2 3 ए चा क्रमांक यायलाय आणि ए या पुस्तकाची जाडी 9 सेंटीमीटर येत आहे, राईट. पण मनातल्या मनात अजून शंका आहे की एफ जर खाली असेल तर काय होईल. ठीक आहे, आता जर समजा आपण पुढे चेक केल्या आणि सर्वात जाड पुस्तक जे आहे ते 16 सेंटीमीटरचं आहे, मग जर एफ जर इथं असेल तर ई चा कोड जे आहे ते 16 सेंटीमीटर यायला आहे, ई चा जो जाडी आहे ते 16 सेंटीमीटर आहे. आणि त्याच्यानंतर बघा पुढे काय सांगितलं आहे, एवढंच आहे. पण आता या ठिकाणी जे आहे तर तुम्हाला दिलेल्या याच्यामध्ये काय असणार आहे की ए लाच 9 पकडा, ए ला 9 पकडा आणि त्याच्यानंतर काय करा बघा, सर्वात जाड जे आहे, सर्वात जाड जे आहे ते 16 सेंटीमीटरचं आहे. तर एफ एकतर वर असणार आहे किंवा एफ एकतर बॉटमला असणार आहे. मग इथं 9 येईल आणि याला 16 येईल. या दोन कंडिशन तुमच्या तयार झाल्यात बघा. ठीक आहे, एफ ची पोझिशन तुम्हाला माहित नाही, एफ एकतर वर येईल किंवा एफ एकतर खाली येईल. एफ जर खालच्या साईडला आला तर बी ची जाडी 9 असेल आणि एफ जर वरच्या साईडला असेल तर ए ची जाडी 9 असणार आहे. ओके, क्लिअर आहे. त्याच्यानंतर आता बघा, जर ई हा ए पेक्षा 5 सेमी जाड असेल तर, ई हा ए पेक्षा 5 सेमी जाड असेल. आता मित्रांनो लक्ष द्या, जर समजा इन केस तुम्ही या डायग्रामच्या ऐवजी याच डायग्रामला जर फायनल केल्या असत्या तर विचार करा तिथं डोकं फोडून घेतल्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. वर्षभराची मेहनत जागेवरच कार्यक्रम समाप्त झाला असता. का? कारण ए ची साईजच माहित नाही तर ए पेक्षा किती सेंटीमीटर जास्त असणार आहे, होऊ शकत नाही. पण दुसऱ्या कंडिशन नुसार ए ची किंमत तुम्हाला माहित आहे आणि याच्यापेक्षा 5 ने जास्त ए ची किंमत आहे, मग ए ची किंमत होणार आहे 14, एफ ची किंमत आहे 16. परफेक्ट कार्यक्रम बनलेला आहे. याच्यासाठी PUZZLE आणि सिटिंग अरेंजमेंट या दोन ठिकाणी नंबर ऑफ पॉसिबिलिटी तुम्हाला मांडायच्या म्हणजे मांडायच्या. जसं की या ठिकाणी आपण अडकून बसल्या होत्या एफ साठी, एफ एकतर खाली असणार किंवा एफ एकतर वर असणार. एफ जर खाली आला तर बी ची पोझिशन 9 असेल, एफ जर वर असेल तर ए ची पोझिशन 3 नंबरला असणार आहे. मग या कंडिशन नुसार तुमची ही डायग्राम बरोबर आहे. आता सगळं काय असणार आहे एकदा तुम्हाला परत समजून सांगतो. ए हा सी पेक्षा, सी हा ए पेक्षा जाड आहे, परंतु हा सी ई पेक्षा पातळ आहे. त्याच्यानंतर ए हा बी आणि डी पेक्षा काय असणार आहे, जाड आहे. आणि त्याच्यानंतर ए ला 9 दिलं आणि एफ जो आहे तो सर्वात जाड इथं 16 आहे. आणि मग चेक करा की या ठिकाणी ई हा ए पेक्षा 5 ने जास्त, ए ची किंमत 9 तर ए ची किंमत 14. तर तुम्हाला विचारलं तर ई किती जाड आहे, तर ई ची किंमत आहे 14. तर पर्याय क्रमांक 2 तुमचं करेक्ट आहे. क्लिअर समजलं सर्वांना? येस, मनातल्या मनात thank you म्हणल्या. Yes, welcome. दिलेल्या पुस्तकांच्या जाडीच्या संदर्भात जर समजा हे जर करेक्ट तुमचा जर समजा पोझिशन असेल, त्यांनी काय सांगितलं बघा, सी आणि एफ ची जाडी 27 आहे. मग सी आणि एफ ची जाडी 27 आहे, पण भावा फक्त तुला एफ ची जाडी माहिती आहे 16, आणि त्यांनी सांगितलं की या दोघांची बेरीज 27 आहे. दोघांची बेरीज 27 होण्यासाठी एफ ची 16 आहे तर सी ची किती पाहिजे, 11 पाहिजे. मग सी ची किंमत 11 आहे तर ए आणि सी ची किती असणार आहे, 11 आणि 9 किती असेल मित्रांनो, 20. पर्याय क्रमांक 1. क्लिअर? चलो आगे बढो, कारण रात्रीचे 11:30 12 वाजलेले आहेत, लोक झोपलेले आहेत, त्यांना झोपू द्या, आपण आपलं काम करूया. येस, नेक्स्ट क्वेश्चन चेक करून घ्या, पॉज करा सगळ्यांनी, पॉज करून काय असणार आहे प्रश्न सॉल्व्ह करायचा प्रयत्न करायचा आहे. येस, पॉज करून इंस्टाग्रामचा रील्स बघू नको रे माय पिल्ल्या, सॉल्व्ह कर, सॉल्व्ह कर. येस, काय सांगितलं आहे एकूण ऑब्जेक्ट बघा, LMNOPQ, 2 2 4 2 6. या 6 स्टोअर पैकी प्रत्येकाने एका दिवसात वेगवेगळ्या संगणकाची विक्री केली, बरोबर? म्हणजे त्यांनी कम्प्युटर सेल केले. मग कोण किती कम्प्युटर सेल केले ते चेक करूया. मग त्यांनी काय सांगितलं की एम हा बी पी पेक्षा जास्त संगणक विकले, एम ने पी पेक्षा जास्त, एम ने पी पेक्षा जास्त, वरची संख्या म्हणजे जास्त, खालची संख्या म्हणजे कमी. ओके, आता परत आला बघा, हा पॉइंट जो आहे तो तुम्हाला काय असणार आहे विसरायचाच नाहीये. परंतु जर समजा वाक्यामध्ये आलं तर समजून घ्यायचं की परंतुच्या पुढचं वाक्य परंतुच्या पुढचं वाक्य हे कोणासाठी असणार आहे? दोन नामापैकी पहिल्या नामासाठी असणार आहे. म्हणजे यम हा पी पेक्षा जास्त संगणक विकले परंतु ओ आणि क्यू पेक्षा कमी, म्हणजे यम ने जे आहे ते ओ आणि क्यू पेक्षा कमी पुस्तके विकले, म्हणजे एक चूक तुमची इथं या ठिकाणी काय असणार आहे, कमी झाली. म्हणजे तुमचा डाऊट क्लिअर झाला की परंतुचं जर वाक्य आलं तर परंतुच्या वाक्यामध्ये परंतुच्या पुढचं जे वाक्य आहे ते दोन नामापैकी पहिल्या नामाला उद्देशून असते. परत एकदा रिपीट करतो, यम हा पी पेक्षा जास्त कम्प्युटर विकतो परंतु हाच यम जो आहे तो ओ आणि क्यू पेक्षा कमी कम्प्युटर विकतो. येस, गलती केलास, thank you so much. केलास गलती बापू, गलती झालीच पाहिजे आपली, कारण शिकण्यामध्ये काय सगळे गलती वारंवार झाली पाहिजे तर नंतर परीक्षेमध्ये गलती होतच नाही, मिस्टेक होणारच नाहीये. मला सांगा, ओ आणि क्यू चं काही कन्फर्मेशन आहे? काही कन्फर्मेशन आहे? काहीच कन्फर्मेशन नाही. एक तर ओ ने जास्त कम्प्युटर विकले असेल किंवा क्यू ने, काही सांगता येत नाही. आणि सांगता येत नाही म्हणले की लगेचच्या लगेच काय असेल, एक वेळेस क्यू ला वर घेतलं, एक वेळेस ओ ला वर घ्या, बस सिंपल. ठीक आहे, आता बाकीची मांडणी करा. एल ने पी पेक्षा कमी संगणक विकले, एल जो आहे तो पी पेक्षा कमी आहे, मग पी च्या खाली एल, दोन्ही पण ठिकाणी. परंतु परंतु म्हणलं की परत पहिल्या नामासाठी, परंतु याच एल ने एन पेक्षा जास्त संगणक विकले, म्हणजे एल पी पेक्षा कमी आहे पण एन पेक्षा जास्त आहे, एल जो आहे तो एन पेक्षा जास्त आहे. तिसऱ्या सर्वात जास्त स्टोअरने, आता एवढं झालं की झाले बघा, 2 2 4 2 6, क्लिअर आहे. फक्त एकच या ठिकाणी कन्फ्युजन करणारा पार्ट आहे आणि टेन्शन नका घेऊ, युट्यूबला तर मी वारंवार घेत जाईल, पण ऍप मध्ये जे आहे ते याच्यावर कमीत कमी काय असणार आहे, एक 24-25 सेट घेणार आहे, जेणेकरून तुमचा सगळा पार्ट काय असणार व्यवस्थित रिवाइज झाला पाहिजे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजल्या पाहिजे. ओके, तिसऱ्या सर्वात जास्त स्टोअरने, थर्ड हायेस्ट म्हणजे वरच्या साईडनं तिसऱ्या सर्वात जास्त 1 2 3 29, इथं पण 29 करा, इथं पण 29 करा. मनातल्या मनात परत टेन्शन आले की सर दोन दोन डायग्राम का काढल्या, तर आपल्याला कन्फर्म नाही ना मित्रा की ओ ने जास्त सेल केले का क्यू ने जास्त केले. मग एकदा क्यू ला वर केलं, एकदा ओ ला वर केलेलं आहे. क्लिअर. त्याच्यानंतर तिसऱ्या सर्वात जास्त स्टोअरने 29 संगणक विकले, किमान संगणक विकल्या गेलेल्या स्टोअरने 6 संगणक विकले, म्हणजे सर्वात कमी जो आहे त्याला 6 आहे. क्लिअर. आता एवढी माहिती आहे, या माहितीच्या आधारे चेक करूया की काय आपला आन्सर बरोबर आहे का. जर पी ने विकल्या गेलेल्या संगणकाची संख्या 25 पेक्षा जास्त असेल, पी ने जे कम्प्युटर सेल केले त्याची संख्या 25 पेक्षा जास्त असेल तर पी ने किती संगणक विकले? मला सांगा आता पी कुठं आहे? एमच्या खाली आहे. पी एमच्या खाली आहे म्हणजे 29 पेक्षा कमी, 29 पेक्षा कमी आणि किती पेक्षा जास्त? 25 पेक्षा जास्त, म्हणजे 25 ते 29 च्या मध्ये तुमचा ऑप्शन पाहिजे. 25 ते 29 च्या मध्ये कोण आहे? 27. तर करेक्ट आन्सर आहे 27. क्लिअर आहे? आन्सर आहे 27. Then नंतर सेकंड, इथं एक नंतर त्यांनी प्रिंट DTP करणाऱ्या सरांनी सांगितलं की या ठिकाणी जो आहे एक करेक्शन करायचं राहिलं, क्यू पेक्षा म्हणाला. ठीक आहे, चला बघा आता, जर ओने विकल्या गेलेल्या संगणकाची संख्या 30 असेल, ओने जर समजा 30 संगणक विकले असतील तर खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? ओने 30 संगणक विकले, मग चेक करा, दिलेला कोणताही पर्याय खरा नाही, म्हणजे 5 पैकी कोणताही पर्याय खरा नाही. ओ आणि एन ने एकत्रितपणे, आता जर समजा ओ ने जर समजा 30 विकले असतील तर ओ आणि एन ने एकत्रितपणे निश्चितपणे 35 पेक्षा कमी. येडं समजलास काय? एन तर 6 विकायला, ओ ने 30 विकले, 30 आणि 7 36 व्हायले, 35 पेक्षा जास्त आहे आणि त्यांनी 35 पेक्षा कमी म्हणलं तर हे चुकीचं आहे. केवळ 2 स्टोअरने ओ पेक्षा जास्त संगणक विकले. नाही ना बाबा, आपल्या काय डोळ्यात माती गेली का? नाही गेली. ओ पेक्षा जास्त एक तर एक असेल किंवा कोणीच नसणार आहे, तर याचा अर्थ काय असणार आहे? 2 नंबर पण चुकीचा आहे. ओ संगणकाची संख्या जास्तीत जास्त संख्या विकली. आता नीट चेक करा. आता तुम्हाला वाटेल की सर हे करेक्ट आहे किंवा प्रश्न बाद होऊ शकते. प्रश्नामध्ये नीट बघा, ओने विकल्या गेलेल्या संगणकाची संख्या 30 आहे. इथे जर चेक करा काय हो, या कंडिशन मध्ये जर समजा तुम्ही ही डायग्राम काढली असते, मी पहिलेपासून सांगतो, मी स्वतः IBPS मध्ये बँकिंगच्या ज्या एक्झाम आहेत, IBPS clerk 2014, 15, 16, 17, 18 prelim crack आहे, मेन्सच्या नंतर इंटरव्ह्यूच नाही. IBPSच्या RRB PO 15, 16, 17 prelim crack, mains crack. IBPS RRB clerk 14, 15, 16, 17 prelim crack आहे मी. IBPS PO 15, 16 prelim crack, mains crack, interview पर्यंत पोहोचलो होतो. त्याच्यानंतर इन्शुरन्सच्या एक्झाम, या सगळ्या एक्झाम IBPSच्या मी दिलेल्या आहेत, मला माहित आहे, अनुभव आहे, म्हणून त्या गोष्टी सांगत आहे की एक्झाम मध्ये तुम्हाला काय चुका होऊ शकतात. जर तुम्ही एकच डायग्राम काढली असती तर या डायग्रामचा विचार करून व्यवस्थित विचार करा की ओने जर विकल्या गेल्या संगणकाची संख्या 30 असेल तर सांगा ही जर डायग्राम एकच काढली असती, एम ची संख्या 29, एकापेक्षा एक जास्त हे 30 होणार, इथं पण 30 कसं होईल सांगा मला? इथं 30 होऊ शकत नाही, म्हणजे ही तुमची डायग्राम चुकीची आहे. म्हणून सांगतो की PUZZLE आणि सिटिंग अरेंजमेंट एकापेक्षा जास्त तुम्हाला डायग्राम काढायचा. आता इथं चेक करा, एम ने 29, ओ ने 30 आणि क्यू जे आहे ते 31, 32, 33 काय पण असेल. मग आता सांगा ओ संगणकाची संख्या जास्तीत जास्त संख्या असेल का? नाही ना भावा. क्यू पेक्षा जास्त संगणक विकले, क्यू ने काय असणार, सॉरी ओ पेक्षा काय असणार आहे जास्त संगणक विकले. क्यू ने ओ पेक्षा जास्त संगणक विकले. इथे जी लाईन आहे मला आठवत नाहीये, ओ पेक्षा क्यू ने जास्त संगणक विकले, हेच तुमचं 5 नंबरचा करेक्ट आहे. म्हणजेच काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 5, ओ क्यू ने ओ पेक्षा जास्त संगणक विकले, क्यू ने ओ पेक्षा जास्त संगणक विकले. क्लिअर आहे? येस. आता घ्या शेवटचा पॉइंट, शेवटचा प्रश्न चेक करा. येस, चला 8 बॉक्स आहेत G H I J K L M N एकमेकांच्या वर ठेवले आहेत, परंतु दिलेल्या क्रमाने असतील असं नाही. येस, मी तुम्हाला सांगितलं की सुरुवातीपासून पोती वाचल्यासारखं एंड पर्यंत यायचं नाही. स्टेप बाय स्टेप प्रत्येक ठिकाणी पॉज घेत घेत मांडणी करत करत तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. तर बघा काय सांगितलेलं आहे, जी आणि एच च्या दरम्यान फक्त 2 बॉक्स आहेत. मग आपल्याला माहित नाही की जी च्या वर एच आहे का खाली एच आहे. तर एक वेळेस काय असणार आहे, जी च्या वर एच घ्या ज्यांच्यामध्ये 2 बॉक्स आहेत, जी च्या वर एच घ्या ज्यांच्यामध्ये 2 बॉक्स आहेत, आणि एक वेळेस जी च्या खाली 2 बॉक्स घ्या ज्यांच्यामध्ये 2 बॉक्स आहेत. क्लिअर? कारण त्यांनी सांगितलं फक्त जी आणि एच मध्ये 2 बॉक्स येतात, एच वर आहे का खाली आहे काही माहित नाही, तर पॉसिबिलिटी तयार झाली तर लगेच तयार करून घ्या. त्याच्यानंतर जी आणि आय मध्ये 2 बॉक्स आहेत, परत जी आणि आय मध्ये, आता इथं तर खाली होऊ शकत नाही कारण एक बॉक्स बसलेला आहे ऑलरेडी एच, तर आता वरच्या साईडला आय असणार आहे. या कंडिशन मध्ये वरच्या साईडला आय असेल आणि या कंडिशन मध्ये खालच्या साईडला आय असणार आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? येस, मला क्लिअर आहे. हा, एका पोझिशन मध्ये एच खाली घेतलं, एका पोझिशन मध्ये एच वर घेतलं, तर एका पोझिशन मध्ये आय वर आलं, तर एका पोझिशन मध्ये आय खाली आलं. इथपर्यंतचा हिशोब आपला एकदम व्यवस्थित चालला. पुढे काय म्हणलं बघा, एच आणि एम च्या दरम्यान जेवढे बॉक्सेस आहेत तेवढेच बॉक्सेस एच आणि के च्या दरम्यान आहेत. सेकंड चूक जे या पॅटर्न मध्ये जे आता नवीन पॅटर्न जो आहे, म्हणजे आपण आतापर्यंत 3 प्रश्न जे बघितले तर त्या पहिल्या 2 प्रश्नामध्ये हा एक पॉइंट मिसिंग होता जो की PUZZLE आणि सिटिंग अरेंजमेंटला हमखास पडतो. तो पॉइंट आता याच्यामध्ये आलेला आहे. काय की एखाद्या 2 बॉक्सेस मध्ये जर समजा 3 बॉक्स असेल तर दुसऱ्या 2 बॉक्सेस मध्ये पण 3 बॉक्सेस. जसं की काय सांगितलं की एच आणि एम च्या दरम्यान जेवढे बॉक्सेस आहेत तेवढेच बॉक्सेस एच आणि के च्या मध्ये आहेत. तर इथं पटपट मांडणी करू नका. इथं एका साईडला हिंट लिहून घ्या. एच आणि एम मध्ये जेवढे आहेत तेवढेच एच आणि के मध्ये आहेत. मांडणी आता करूच नका बघा, मांडणी आता करूच नका. क्लिअर? त्याच्यानंतर एम हा बॉक्स के च्या वर आहे. चला एक पॉइंट आणखी भेटला की एम हा बॉक्स के च्या वर आहे, म्हणजे याची मांडणी उभी आहे ना. असं करा, एम हा बॉक्स के च्या वर आहे. आता काय करायचं बघा की तुमच्याकडे एकूण टोटल 8 आहेत. 8 पैकी बघा 1 2 3 4 5 6 7, इथं पण 7 आहेत, इथं पण 7 आहेत. मग एच आणि एम मध्ये जर 2 बॉक्स असतील तर एच आणि के मध्ये पण 2 बॉक्स असणार आहेत. इथं जर एक बॉक्स असेल तर इथं पण एक बॉक्स असणार आहे. इथं जर 0 बॉक्स असतील तर इथं पण 0 बॉक्स असणार आहे. आणि लगेचच्या लगेच आपल्याला क्लिक झालं पाहिजे. एकूण पाहिजे 8, 8 पैकी 7 ऑलरेडी आहेत. म्हणजे याचा अर्थ याच्यावर फक्त एकच बॉक्स बसवतो आणि तो म्हणजे काय असणार आहे, एम आहे, बरोबर आहे. आणि इथं पण खाली एकच बॉक्स बसणार आणि तो म्हणजे काय आहे, के. कारण के च्या वर एम आहे तर इथं एम घेतलं आणि इथं के घेतलं. क्लिअर? ब्लर झालं, टेन्शन आलं, सर प्लीज थोडस मागे घ्या ना, थोडस मागे घ्या, मला बऱ्यापैकी समजलेलं आहे, पण हे एम आणि के ने जरासा त्रास दिलेला आहे. ठीक आहे. मग आता बघा काय सांगितलेलं आहे, 8 बॉक्स आहेत, आपल्या मांडणीमध्ये 7 झाले, तर आता राहिलं फक्त 1. तर याचा अर्थ तुम्ही एम ला इथं 2 ने 1 ने वर नेऊ शकत नाही, डायरेक्ट याच्या वरच बसवा. मग इथं एम बसला की झाले 8. मग एच आणि एम मध्ये कोणीच नाही, तर याचा अर्थ एच आणि के मध्ये पण कोणीच नाही, बरोबर आहे. एच आणि एम मध्ये कोणीच नाही तर एच आणि के मध्ये पण कोणीच नाहीये, एच आणि के मध्ये पण कोणीच नाहीये. इथं के ची मांडणी करा, इथं करा के ची मांडणी, आणि इथं पण सेम के आणि एम. आता पुढे बघा काय सांगितलंय, जे आणि एल मध्ये एक बॉक्स आहे, पण कुठं आहे जे कुठं आहे एल माहित नाहीये. तर जे आणि एल मध्ये एक बॉक्स आहे, एक तर असा असेल किंवा असा असणार आहे. बघा एल आणि जे मध्ये एक बॉक्स आहे, एन बॉक्स जेच्या लगेच खाली आहे. हा सर्वात की पॉइंट असतो बघा, कधी पण लगेच वर लगेच खाली, याच्या एवढा बारीक कोणताच पॉइंट नाही. तुमचं सोल्युशन जे आहे ते ताबडतोब निघून जाते. म्हणजे एन जो आहे जेच्या खाली आहे. सर याच्यावरून कसं आन्सर लगेच येईल सांगा मला. सर याच्यावरून आन्सर लगेच कसं येईल? तर तुम्हाला बघायचं की दोन जागा लगतच्या दोन जागा कुठे रिकाम्या आहेत, लगतच्या दोन जागा, लगतच्या दोन जागा इथं रिकाम्या आहेत, लगतच्या दोन जागा इथं रिकाम्या आहेत. मग एन इथं खाली असणार आहे आणि इथं जे असणार आहे, बरोबर. एन इथं खाली असणार आहे आणि इथं जे असणार आहे, कारण एन जेच्या खाली आहे.
एन आणि इथं जे. इथं पण सेम जे आहे, एन ला खाली बसवा आणि जे ला वर बसवा, एन ला खाली आणि जे ला वर बसवा. आता बघा काय सांगितलं की जे आणि एल मध्ये एक आहे. काय हो, किती पस्तावा झाला असता, केलेल्या कर्माचे फळ भेटले असते, आयुष्य उद्ध्वस्त होऊन गेलं असतं. ही शेवटची भरती आहे, याच्यानंतर मला चान्स भेटणार नाही. आणि त्या परीक्षेत जर समजा अशा सोल्युशन केल्या असत्या, एवढी जर मांडणी केल्या असत्या तर कार्यक्रम समाप्त झाला असता. कारण जे आणि एल मध्ये एक नाही भाऊ, दोघ जण बसायले तर हे तुमचा आन्सर रॉंग झाला असतं. आणि मग इथं चेक करा, जे आणि एल मध्ये, जे आणि एल, जे इथं आहे तर इथं कोण बसणार आहे, एल बसणार आहे. तर हे तुमची डायग्राम जे आहे ते PUZZLE जे आहे ते करेक्ट बसलेले आहे. बॉक्सेसच्या दिलेल्या स्टॉक मध्ये बॉक्स I ची स्थिती काय असणार आहे? आय ची स्थिती कुठे गेले? प्रथम तळापासून सर्वात शेवटी प्रथम तळापासून एन आणि जी च्या दरम्यान किती बॉक्स ठेवले आहेत? एन आणि जी च्या दरम्यान किती बॉक्सेस ठेवले आहेत? एकच ठेवलेला आहे, one, one and only one. ठीक आहे, तर हे आहे बघा PUZZLEचा पहिला भाग. किती मिनिटं झालेले आहेत? येस, अर्ध्या तासामध्ये 3 घेतलेले आहेत. तर तुम्हाला जर समजा लेक्चर आवडला असेल तर टेटच्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत आपली माहिती पोहोचवा. आणि त्यानंतर जर आणखी जर समजा तुम्हाला माहिती पाहिजे असेल, आणखी जर समजा तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. बघा आपलं टेलिग्राम चॅनल आहे Maths By Sachin Sir. ठीक आहे, आणि जर समजा तुम्हाला IBPS ची कोणतीही परीक्षा द्यायची असेल तर डोळे झाकून काय असणार आहे, Maths By Sachin Sir या ऍप्लिकेशनवर टेटच्या विद्यार्थ्यांनी, टेटच्या शिक्षकांनी ही बॅच जॉईन करा. 9 महिन्याची व्हॅलिडिटी आहे, अनलिमिटेड तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तसेच महाजनकोची ही बॅच आहे, ज्याच्यामध्ये काय असणार आहे, तुम्ही IBPS पॅटर्न नुसार सगळे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे, कोणती पण बॅच घ्या, IBPS नंतर सगळे सिलेबस सेम असणार आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. सगळ्यांनी तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये कोण काय शिकवत आहे. जर तुम्हाला वाटत असेल की या शिक्षकांनी चांगलं शिकवलं आणि चांगल्या गोरगरीब मुलांचा किंवा चांगल्या सगळ्या समाज वर्गाचा काय असेल, जिथून जिथून मुलं येत आहेत त्यांना तयारी करायची आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर प्लीज सगळ्यांनी तुमच्या मित्रांना, तुमच्या ग्रुपवर, तुमचे जेवढे काही टेटचे महाजनकोचे ग्रुप असतील त्या ग्रुपवर आपली माहिती शेअर करा. Yes, thank you so much, good night. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये.